Samachar Ab Tak, सत्य का साहस।
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान आज साताऱ्यात सर्वत्र मोठ्या उत्साहामध्ये सुरू झाले असून महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी देखील आपल्या कुटुंबियांच्या समवेत मतदानाचा पवित्र हक्क बजावला आहे. तर साताऱ्यातील सर्वसामान्य नागरिक देखील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर गर्दी करू लागले आहेत.
दिवसापासून जे मुद्दे मांडण्यासाठी मी यशस्वी झाला असेल, माझे नेते आणि पक्षाचे सर्व प्रमुख प्रचारामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडले असतील त्याचा विचार करून जनतेचा उठाव आहे आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल असा मला विश्वास आहे.
लोकांना काय आवाहन कराल, लोकांनी मतदानासाठी बाहेर पडणं?
सर्वांना मी विनंती करेन, उन्हाचा तडाखा आहे तरी पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजवा. लोकशाही जिवंत ठेवायची आहे. लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी आपण कृपा करून आपण मतदानाचा हक्क बजवावा. आणि मला माहिती आहे की सातारा जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाणांच्या विचाराची, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची जनता ही निश्चितपणाने या लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावतील अशी मला खात्री आहे.
सर, पहिले जे दोन टप्पे पार पडले त्यात मागच्या वेळेसपेक्षा कमी मतदान झाले. सातारकरांबद्दल काय विश्वास आहे?
मी प्रचाराच्या मध्ये हाच मुद्दा घेतला होता की मागच्या दोन टप्प्यामध्ये जे काय 50%च्या वरती मतदान झालं नव्हतं त्याबद्दलच्या बाबतीमध्ये उन्हाचा आणि तिथल्या असलेल्या काही याच्यामुळे उशीर झाला असेल किंवा झालं नसेल, परंतु मी प्रत्येक बैठकीत आणि सभेमध्ये आवाहन केलेलं आहे की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून सातारा जिल्ह्यातल्या मतदारांनी हक्क बजावा अशा प्रकारची मी विनंती केली.
साताऱ्यात काय